माणूस हा तसा समाजप्रिय म्हणून ओळखला जातो, तसाच तो उत्सवप्रिय म्हणूनही ओळखला जातो. ह्या माणसाला काही ना काही कारणाने उत्सव साजरे करणे, सण साजरे करणे हे आवश्यक असते. परंतु त्याबरोबरीनेच आध्यात्मिक अधिष्ठान किंवा त्या पद्धतीने काही उपासना किंवा काही व्रतवैकल्य करावी यासाठी सुद्धा आपल्याकडे संस्कृतीमध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, काही पर्वकाळं सांगितलेली आहेत, काही पर्वणी सांगितली आहेत. आज आपण त्याबद्दलच बोलणार आहोत. आज आपण चातुर्मासाबद्दल माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी dhananjaypalsule Gajanan Jyotishalayमध्ये आपले सर्वांचं स्वागत करीत आहे. चातुर्मास हा आपल्याकडे अतिशय महत्त्वाचा असणारा काळ आहे, ज्याला आपण देवशयनी एकादशी म्हणतो. अशी ती आषाढ महिन्यातली शुद्ध पक्षातली एकादशी असते. तर त्या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. हा काळ बऱ्यापैकी म्हणजे शेतकऱ्यांची पेरणी वगैरे झालेली असते, शेतकरी थोडा निवांत असतो. मग तिथे काही त्याचं मन गुंतावं कुठेतरी धार्मिक कामामध्ये किंवा देवाची सेवा व्हावी, काही व्रतवैकल्य व्हावी, या दृष्टीने सुद्धा हा काळ महत्त्वाचा आहे. मग आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक करत करत हे सर्व सणवार या दरम्यान येतात आणि हा काळ फार उत्साहाने आणि श्रद्धेने पाळला जातो. याबद्दलची नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळत राहील. तर लक्षात ठेवा, परवा म्हणजे 17 तारखेपासून, 17 जुलैपासून चातुर्मास सुरू होतोय. आषाढ एकादशीपासून, ज्याला देवशयनी एकादशी असे सुद्धा म्हणतात. नवीन माहिती लवकरच आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.